चंदगड पोलिसांची मोठी कारवाई, 8 लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त, एकूण 42 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, 6 जणांना अटक, चौघे फरार. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षातील सर्वात मोठी कारवाई.
चंदगड तालुक्यातील तिलारी नगर धामणे रस्त्यावर बाद्राईवाड्याजवळ गुरुवारी चंदगड पोलिसांनी गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारा मोठा साठा पकडला. या कारवाईत पोलिसांनी 8,12,880 रुपयाची गोवा बनावटीची दारू आणि 4 वाहने असा एकूण 42,12,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून 6 जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून गेल्या 2 वर्षातील सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. ताब्यात घेतलेल्यांमध्ये धुळो निनू फोडे 30 गोवा, विजय वसंत झोरे 33 मणेरी धनगरवाडी सिंधुदुर्ग, गणपती मारुती पाटील 35 मांडेदुर्ग चंदगड, संजय पांडुरंग नाईक 38 हलकर्णी, दिलीप शिवाजी मयेकर 34 पार्ले आणि अजय दत्तू नाईक 27 वरगाव यांचा समावेश आहे. या प्रकरणात सुभाष बांदिवडेकर नागनवाडी, उमेश आवडन तुडिये, विजय आवडन वैतागवाडी आणि सागर नाईक गोवा हे फरार असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना डंपर आणि कारमधून मोठ्या प्रमाणात दारू वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. डंपर आणि 2 कारमधून दारूंची वाहतूक सुरू असताना पोलिसांनी ही वाहने ताब्यात घेतली. त्यामध्ये 34 लाखांची 4 वाहने आणि 8,12,880 रुपयाची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे चंदगड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अवैध दारू व्यापारावर मोठा आळा बसला असून पुढील तपास सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.